साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्सवनिमित्त अभिवादन व भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आल्याची माहिती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष मंगेश कारके यांनी दिली. तसेच भव्य मिरवणूक 1 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5 वाजता काढण्यात येणार आहे. अंबड येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर येथून मिरवणुकीला सुरुवात होणार असून नाथरेकर चौक, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बसस्थानक रोड, कोर्ट रोड मार्गे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळ समारोप होणार आहे. जयंती उत्सव सोहळ्याची जोरदार तयारी झाली असून अभिवादन व भव्य मिरवणुकीत सर्व अण्णाभाऊ साठे प्रेमींनी सहभागी व्हावे असे आवाहन समितीचे अध्यक्ष मंगेश कारके यांनी केले. Surya 20 मराठी, जालना.
साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे उत्सव समिती 2025 या साठे उत्सव समितीमध्ये माझ्यासोबत उपाध्यक्ष म्हणून महेश जाधव, त्यानंतर सचिव म्हणून सचिन सुतार, सहसचिव अभिजित शिरगुळे, कोषाध्यक्ष निलेश जाधव, तसेच इतर आमचे सर्व सदस्य साठेनगर अंबड. यंदाची जयंती ही पुरोगामी विचाराची असणार आहे, ज्यामध्ये छत्रपती शाहू महाराज, फुले, आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची ही जयंती असणार आहे. जयंतीमध्ये देखावे म्हणून सर्व महापुरुषांचे पुतळे या मिरवणुकीमध्ये पाहायला मिळणार आहेत. सदर कार्यक्रम हा 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात येते. तर 1 ऑगस्ट रोजी 11 ते 12 वाजेच्या दरम्यान अण्णाभाऊ साठे पुतळ्यावर अभिवादनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर संध्याकाळी 5 ते 10 वाजेच्या दरम्यान भव्य अशी मिरवणूक साठेनगर इथून सुरुवात होणार आहे. सदर मिरवणूक ही साठेनगर, नाचरेकर चौक, महाराष्ट्रद्वार, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बसस्थानक, कोर्ट रोड मार्गे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यावर या जयंतीचं विसर्जन होणार आहे. आम्ही सर्व सदस्य कमिटी मोठ्या ताकदीने आणि मोठ्या जोराने आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि मोठ्या ताकदीने आमची पूर्णपणे तयारी झालेली आहे. तरी माझी तमाम तालुक्यातील मातंग समाजाला व अण्णाभाऊ साठे प्रेमींना माझी कमिटीच्या वतीने अध्यक्ष या नात्याने कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने, मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये, या जयंती उत्सवामध्ये सामील व्हा, मी अशी आवाहन करतो. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.